नमस्कार प्रेक्षकांनो, संजय गांधी निराधार योजना काय आहे, याचा लाभ किती मिळतो आणि या योजनेचा लाभ कोण कोण व्यक्ती घेऊ शकतो हे या व्हिडिओमध्ये आज आपण बघूयात. तर संजय गांधी निराधार योजनेचा उद्देश हा समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य करण्याचा असतो. या दुर्बल घटकांमध्ये अनेक व्यक्ती येतात, तर ते लाभार्थी कोणते कोणते आहेत हे या व्हिडिओत बघूयात. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सामाजिक न्याय विभागाचा हा GR आहे, त्याद्वारे अनेक लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामध्ये विधवा महिला, दिव्यांग व्यक्ती, दुर्धर आजारग्रस्त व्यक्ती, अनाथ व्यक्ती, परित्यक्त्या महिला, देवदासी महिला, अत्याचारित महिला, वैश्या व्यवसायातून मुक्त महिला म्हणजे व्यवसाय सोडलेल्या महिला, तसेच तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाची पत्नी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकते. 35 वर्षावरील अविवाहित स्त्री जिला कोणाचाही आधार नाही अशी महिलाही या योजनेचा लाभ घेऊ शकते. इत्यादी सर्व दुर्बल आणि निराधार घटकांसाठी या योजनेची तरतूद आपल्या कायद्यात केलेली आहे. तर ह्या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत हे पण बघूयात. तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजे विहित नमुन्यातील अर्ज. तर हा अर्ज तुम्हाला सेतू कार्यालयात वगैरे मिळतो. तर हा अर्ज विहित नमुन्यातील अर्ज तुम्हाला सुरुवातीला लागणार आहे. हा अर्जावर पूर्ण माहिती भरून आपण हा अर्ज सबमिट करायचा असतो. तर ह्या अर्जाला जोडण्यासाठी वयाचा दाखला 18 ते 65 वर्षापर्यंतचा. जर लाभार्थी हा 18 वर्षापेक्षा कमी असेल तर त्याला हा लाभ त्याच्या पालकातर्फे घ्यावा लागतो. तसेच किमान 15 वर्षापासून तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असला पाहिजे आणि असा दाखला तुम्हाला इथे द्यावा लागतो. त्यानंतर जर विधवा महिला असेल तर त्या महिलेला या योजनेचा लाभ घेण्यासाठी तिच्या पतीचा मृत्यू दाखला इथे द्यावा लागतो. जर दिव्यांग व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला जिल्हा शल्य चिकित्सालय येथील दिव्यांग असलेला दाखला द्यावा लागतो. यामधील दिव्यांगाची टक्केवारी ही किमान 40% असावी लागते. जर अनाथ व्यक्ती असेल तर त्याला देखील अनाथ असलेला दाखला द्यावा लागतो आणि जर आजारी व्यक्ती असेल तर त्याला ते त्याचे आजाराचे प्रमाणपत्र द्यावे लागते. तसेच उत्पन्नाचा दाखलासुद्धा तुम्हाला या फॉर्मला जोडावा लागतो. दिव्यांग व्यक्तींसाठी कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा 50,000 इतकी आहे, तर इतर व्यक्तींसाठी कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा ही 21,000 आहे. तर अशा प्रकारचा या कॅटेगरीतला दाखला तुम्हाला इथे जोडावा लागतो. तसेच इतर डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, बँक पासबुक, झेरॉक्स, रहिवासी दाखला आणि अर्जदाराचा फोटो इत्यादी कागदपत्रे तुम्हाला या फॉर्मला जोडावी लागतात.
तर हा अर्ज कुठे करायचा हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर हा अर्ज तुम्ही तहसीलदार कार्यालयात करू शकता किंवा आपल्या जवळच्या सेतू केंद्रात सुद्धा हा अर्ज तुम्ही ऑनलाईनरित्या भरू शकता. तर हा अर्ज आपला जमा झाल्यानंतर तुम्हाला 1,500 रुपये प्रति महिना इतका लाभ मिळणार आहे. तर या योजनेची अधिक माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही आपले सरकार.mahaonline.gov.in या वेबसाईटवर जाऊन याची अधिक माहिती घेऊ शकता. तर अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दर महिना 1,500 रुपयाचा लाभ मिळणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.